नमस्कार मैत्रिणींनो, आज आणखी एक नवीन रेसिपी बघूया. माझ्यासारखं ज्यांना गोड आवडतं ना त्यांना खूप आवडेल ही रेसिपी. चला तर मग बनवूया. हे खजूर घेतलेत मी, दहा बारा असतील हे खजूर. आणि काजू घेतलेत. काजू आपल्या आवडीनुसार घेतले तरी चालतील. खजूरमध्ये गरम पाणी घालून दहा पंधरा मिनटं ठेवायचे, म्हणजे ते मऊ होतील आणि मिक्सरला छान त्याची पेस्ट तयार होईल. आधी काजूची पूड करून घेते, नंतर मी जे भिजत ठेवलेले ना खजूर त्यांच्या बिया काढून घेतल्यात आणि त्याची पण मी ते पण मिक्सरला वाटून घेते. आता एक कप मक्याचं पीठ घेते, त्यात काजूची पूड टाकते, दोन चमचे घेते ती, ही कमी जास्त केली तरी चालेल. थोडंसं चिमूटभर मीठ टाकते आणि ही खजूरची केलेली पेस्ट टाकून मिक्स करते. आता गरम पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं. पीठ ज्वारीच्या भाकरीसाठी आपण मळतो ना तसं मऊ नाही मळायचं, थोडंसं कडक ठेवायचं. पीठ मळून झालं की लगेच रोटी बनवायला घ्यायची, त्याला काय भिजत ठेवायची गरज नसते. आता रोटी बनवूया. जास्त पातळही नाही करायची, ती मध्यमच बनवायची. तुम्ही ह्यात तुमच्या आवडीनुसार अजून दुसऱ्या ड्रायफ्रूटची पूड पण टाकू शकता. थापून झाल्यावर वरचं पीठ काढून टाकायचं. वरून साजूक तूप लावते. आता मध्यम गॅसवर शिजवायची ही. दोन्ही बाजूला तूप लावूया.
खजूरचा वापर केल्यामुळे रोटीला कलर डार्क येतो, म्हणून ती मध्यम गॅसवर शिजवायची. तिला वरून कलर येतो पण ती आतनं पण शिजायला पाहिजे. तयार झाली रोटी, आता काढते. अशाच दुसऱ्या पण बनवून घेते. दुधाबरोबर छान लागते आणि अशीच पण खायला छान लागते. नाश्त्यासाठी तर छान आहेच, पण पण प्रवासात नेण्यासाठी उत्तम आहे, कारण की ती चार पाच दिवस टिकते. एकदा नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. बाय.